मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल प्रॉपरली तर साऊंड ओके अशी कमेंट करा. माझा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल आणि आपण जर प्रॉपरली कनेक्ट झालेलो असेल तर मित्रांनो एकदा साऊंड ओके अशी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आणि एक मिनिटामध्ये आपले बाकीचे मराठी बांधव देखील लाईव्ह कनेक्ट होतील, त्यांना युट्यूबवरती नोटिफिकेशन गेलं असेल. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला हा व्हिडिओ पाहत आहात एकदा तुमचा जिल्हा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये काम करतायत आणि एक आपला मार्केटचा सर्वे आपल्या जिल्ह्याचा मित्रांनो होऊन जातो. तर एकदा तुमचा जिल्हा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि नवीन लोकांनी व्यवस्थित लक्ष द्या, जे लोक नवीन आहेत फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पाहतायत तर मित्रांनो सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ, प्रत्येक सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो फ्री ट्रेनिंग असतं. ह्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला लगेच चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, कारण नंतर आपण विसरून जातो. लगेच व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, तर त्या सबस्क्राईब बटनवरती लगेच क्लिक करा आणि बेल आयकॉनला हिट करा. म्हणजे दररोजचं आपलं सोमवार ते गुरुवारचं जे फ्री ट्रेनिंग आहे ते तुम्हाला लाईव्ह अटेंड करायचंय. लाईव्ह मध्ये तुम्ही मला प्रश्न विचारायचे, मी लाईव्ह मध्ये त्याची उत्तरं तुम्हाला देणार आहे. आणि अशा पद्धतीने आपलं सुरुवातीचे पंधरा वीस मिनिटं आपलं ट्रेनिंग सेशन आणि लास्टचे दहा पाच मिनिटं आपले प्रश्न उत्तरांचं सेशन, असं आपलं मित्रांनो हे स्केड्यूल असतं आपल्या ह्या ट्रेनिंगचं. तर सगळ्यांनी काय करायचंय, लाईव्ह मध्ये यायचंय. किती लोक फर्स्ट टाइम आहेत त्यांनी एकदा फर्स्ट टाइम अशी कमेंट करा. किती लोक फर्स्ट टाइम आज आपल्या चॅनलवरती आलेले आहेत त्यांनी एकदा फर्स्ट टाइम अशी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की नवीन लोक कोण कोण आहेत. आणि आपल्या जुन्या मित्रांना तर ह्या सगळ्या गोष्टी माहितीच आहेत. तर मित्रांनो आज आपण खूप महत्वाचा टॉपिक आपण घेतलेला आहे की I P O म्हणजे नेमकं काय असतं, कंपनी I P O का लॉन्च करते, I P O कसा लॉन्च करते, I P O कसा बाय करायचा, ऑनलाईन पद्धतीने मला कसा परचेस करता येईल, त्याचं प्रॅक्टिकली आपण हे सगळ्या गोष्टी आजच्या सेशनमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला आजच्या ह्याच्यामध्ये आपल्याला मित्रांनो शिकायचं. चला आपल्या मेन टॉपिकला आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो कुठलीही कंपनी I P O का लॉन्च करते, तर कंपनी एक्सपान्शनसाठी, स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी I P O launch करते. I P O चा अर्थ काय तर इनिशियल पब्लिक ऑफरिंग, म्हणजे इनिशियल पब्लिकला डायरेक्ट कंपनी जे शेअर विकते, शेअर्स ऑफर करते, त्याला म्हणायचं I P O. म्हणजे company to direct customer, company direct कस्टमरला शेअर विकते आणि त्यातून कंपनी पैसा उभा करते. आता मित्रांनो लक्षात घ्या, ज्यावेळेस समजा आता आपण समजा मी आपण मार्केटमध्ये रोज शेअर खरेदी विक्री करतो, आपण टाटा मोटरचे शेअर घेतो, स्टेट बँकेचे घेतो, महिंद्राचे घेतो, मारुतीचे घेतो, बरोबर का नाही? समजा मी आज एक लाखाचे टाटा मोटरचे शेअर्स घेतले, आज मी एक लाखाचे टाटा मोटरचे शेअर्स घेतले तर माझे एक लाख रुपये कोणाच्या अकाउंटला जातील? एकदा मला सांगा बरं जरा, तुमचं मला तुमचं स्टडी जरा नॉलेज टेस्ट करू द्या मला. एक मिनिटामध्ये प्रत्येकाने उत्तर द्यायचंय. जर समजा मी एक लाखाचे टाटा मोटरचे आज शेअर खरेदी केले तर माझे एक लाख रुपये माझ्या अकाउंटमधून तर कट होणार आणि ते जाणार कोणाच्या अकाउंटला? माझे एक लाख रुपये कोणाच्या अकाउंटला जाणार? हा माझा प्रश्न आहे. तर प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये तीस सेकंदाचा वेळ देतो, मला पटापट सगळ्यांनी कमेंट करून सांगायचंय की मी जर आज टाटा मोटरचे एक लाखाचे शेअर घेतले आपण तर आपले एक लाख रुपये कोणाकडे जातात? हा माझा सिंपल आणि साधा प्रश्न आहे. पटापट मला कमेंट करून उत्तर द्यायचे. मी तुमची उत्तरं वाचतोय. लक्षामध्ये मित्रांनो, आपण जे आज शेअर बाईंग सेलिंग करतो तर ते आपण सेकंडरी मार्केटमध्ये करतोय, बरोबर? आणि I P O जो लॉन्च करतात त्याला म्हणायचं प्रायमरी मार्केट आणि आपण जे बाईंग सेलिंग करतो त्याला म्हणायचं सेकंडरी मार्केट, बरोबर का नाही? आपल्या आपल्या डिमॅट वरून जातात निलेश माळी सर, आपल्या डिमॅटवर येत नाही, आपल्या डिमॅट वरून कट होतात. बघा, प्रवीण सर म्हणतात टाटा मोटरला जातात, अक्षय सर म्हणतात एक्सचेंजला जातात, अक्षय म्हणतो एक्सचेंजला, टाटा मोटर्सला, कंपनीच्या अकाउंटला जातात, कंपनीच्या अकाउंटला जातात, टाटा मोटरच्या, ब्रोकरच्या, एक्सचेंजच्या. चला, एकच फक्त एक ते दोनच लोकांनी उत्तर बरोबर दिलेले आहेत, फक्त एक ते दोन तीन लोकांनीच उत्तर बरोबर दिलेले आहेत, बाकी सगळ्यांनी टाकले एक्सचेंजच्या अकाउंटला जातात, टाटा मोटरच्या अकाउंटला जातात, कंपनीच्या अकाउंटला जातात, ब्रोकरच्या जातात, आपल्या डीमॅट अकाउंटला जातात. गौरव गौरव गौरवनी बरोबर उत्तर दिलेलं आहे, ईशा देशपांडेनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. त्याच्यानंतर बरं ब्रोकर ब्रोकर बऱ्याच लोकांचं उत्तर आलंय. त्याच्यानंतर रवींद्रनी बरोबर उत्तर दिले, रवींद्र गुरवने बरोबर आन्सर दिलेलं आहे, रवींद्र गुरव सरांनी दिलेले आहे. मित्रांनो, वय समजत नाही त्याच्यामुळे बऱ्यापैकी मी सगळ्यांना सरच म्हणत असतो, कारण कदाचित होऊ शकतं की तुम्ही माझ्यापेक्षा वडील असावेत, वयस्कर असावेत, असे होऊ शकतं. अरे तुरे बोलायला नको कोणाला, म्हणून मी जनरली सर सर असंच म्हणत असतो, तर थोडंसं ते समजून घेत चला. कंपनीच्या कॅपिटल अकाउंटला जातात, पाटील सर कोण म्हणते, पवार, बुद्धजी पवार म्हणतायत कंपनीच्या कॅपिटल अकाउंटला. बघा मित्रांनो, हेच आपल्याला माहिती नाही की आज आपण आज आपण एक लाखाचे शेअर्स घेतले समजा कुठल्या कंपनीचे, तर आपले पैसे जातात कुठे हेच आपल्याला कळत नाही, बरोबर का? इथपासून आपल्याला सगळ्या बेसिक गोष्टी शिकण्याची गरज आहे मित्रांनो. तर ह्या बारीक बारीक गोष्टी आपल्याला माहिती नसतात. तर मित्रांनो, आज आपण जर समजा मी टाटा मोटरचे शेअर खरेदी केले तर माझे पैसे ब्रोकरच्या अकाउंटला नाही जाणार, टाटा मोटरच्या अकाउंटला नाही जाणार, एक्सचेंजच्या अकाउंटला सुद्धा जाणार नाही. माझे पैसे जाणार कोणाला? ज्याने मला शेअर विकलेत ना, सेलरच्या अकाउंटला जाणार. कोणाच्या अकाउंटला? सेलरच्या. त्या दुसरा सेलर, कारण आता सेलर काय टाटा मोटर नाहीये. टाटा मोटरनी I P O launch केला त्याच वेळेस सुरुवातीला शेअर विकले. आता काय टाटा मोटर्स कडनं मी शेअर विकत घेत नाही. ज्याने टाटा मोटरचे शेअर्स विकले घेतले होते त्यांनी दुसऱ्याला विकले, दुसऱ्याने तिसऱ्याला विकले. म्हणजे आता मी जे शेअर घेतो तर ते बायरचे पैसे जातात सेलरच्या अकाउंटला, त्याला टाटा मोटरचा त्याच्या काही इनडायरेक्ट संबंध नाहीये. लक्षामध्ये? तर ते इन आता टाटा मोटरचा काय अकाउंटचे पैसे कुठे, तर हे बायर सेलरच्या मध्ये मित्रांनो डिमांड सप्लाय पैसे हे आपले फिरत असतात.
बरोबर का नाही? ह्याचा कंपनीशी डायरेक्टली काही संबंध नाही. मग बरेच लोक म्हणतात मग टाटा मोटरला काय फायदा, बरोबर का नाही? हा प्रश्न बऱ्याच लोकांच्या मनात पडला असेल. किती लोकांच्या मनात प्रश्न पडला की जर टाटा मोटरला पैसेच जात नाही तर मग आज टाटा मोटरला फायदा काय? तर एकदा मला किती लोकांच्या मनात हा प्रश्न पडला, एकदा यस अशी कमेंट करा. ज्यांना ज्यांच्या मनामध्ये हा प्रश्न पडला त्यांनी यस अशी कमेंट करा. आता मित्रांनो ह्याच्यात टाटा मोटर्सला काय बेनिफिट आहे, तर टाटा मोटर्सला टाटा मोटर काय IPO मध्ये सगळे शेअर्स विकत नाही, त्यांचे प्रमोटरचे शेअर सुद्धा त्यांच्या अकाउंटला होल्डिंग असतात ना, बरोबर का नाही? टाटा काही सगळेच share hundred percent share I P O मध्ये कुठलीही कंपनी विकत नाही, पंचवीस टक्के तीस टक्के असेच होल्डिंग विकतात. आता विचार करा, जर समजा कंपनीचे रेट खाली आले, तर समजा टाटाचे आपल्या शेअरचे प्राइस खाली आले डिमांड सप्लाय म्हणून, तर प्रमोटरकडे पण शेअर आहेत, कंपनीकडे पण शेअर आहेत प्रमोटरकडे, मग त्यांच्याही शेअरचे रेट काय होणार, खाली येणार, त्यांच्या कंपनीचं व्हॅल्युएशन डाऊन येणार. शेअरची प्राइस वाढली, कंपनीचंही व्हॅल्युएशन वाढणार, कारण प्रमोटरकडे त्यांच्याकडेही मित्रांनो शेअर्स असतात. याचा अर्थ काय, त्याचा इनडायरेक्ट संबंध आहे. टाटा मोटरचा काय आहे, इनडायरेक्ट संबंध आहे, डायरेक्ट बायर सेलरशी कुठलाही संबंध नाहीये मित्रांनो. आलं लक्षामध्ये? आता तुम्हाला ह्याचं जर उदाहरण द्यायचं सिम्पल म्हटलं तर बिल्डरचं मी उदाहरण देतो. समजा बिल्डरने एखादी स्कीम लॉन्च केली, नवीन स्कीम नवीन प्रोजेक्ट एखादा फ्लॅटचा बिल्डरने लॉन्च केला, समजा पाचशे फ्लॅटचा प्रोजेक्ट एखाद्या बिल्डरने लॉन्च केला. आता बिल्डर ज्यावेळेस प्रोडक्ट प्रोजेक्ट लॉन्च करतो त्यावेळेस बिल्डर काय करतो, सुरुवातीला डायरेक्ट फ्लॅट विकतो डायरेक्ट लोकांना बिल्डर, आणि ते पैसे कोणाच्या अकाउंटला येतात, बिल्डरच्या अकाउंटला. त्याला म्हणायचं फॉर एक्झाम्पल IPO. पैसे कोणाच्या अकाउंटला गेले, डायरेक्ट बिल्डरच्या अकाउंटला. आणि नंतर समजा ते पाचशे फ्लॅट बिल्डरने विकून टाकले, मग नंतर ते लोक काय करतात, दुसऱ्याला विकतो, दुसऱ्या तिसऱ्याला विकतो, मग त्या फ्लॅटचे पैसे कोणामध्ये फिरतात, बायर सेलरच्या मध्ये, मग त्या लोकांच्या मध्येच ते पैसे फिरतात. बिल्डरच्या अकाउंटला जातात का पैसे? नाही, बिल्डरच्या अकाउंटला एकदाच पैसे जातात, IPO, त्याला म्हणायचं IPO. तसंच कंपनीच्या अकाउंटला काय होतात, कंपनीच्या अकाउंटला सुद्धा एकदाच पैसे जातात. ज्यावेळेस कंपनी IPO लॉन्च करते, सुरुवातीला एकदाच शेअर कंपनी लॉन्च करते, त्याला म्हणायचं इनिशियल पब्लिक ऑफर, त्याला म्हणायचं प्रायमरी मार्केट. आणि हा जो प्रायमरी मार्केटमध्ये घेतलेले शेअर्स आहेत, IPO चे पैसे आहेत, हे डायरेक्ट कोणाच्या अकाउंटला जातात, हे डायरेक्ट कंपनीच्या अकाउंटला जातात. आणि आता कंपनी IPO का लॉन्च करते हा प्रश्न. समजा एखाद्या कंपनीचा बिझनेस प्रॉफिटेबल असतो, बरोबर, समजा आता कंपनीचा बिझनेस ज्यावेळेस प्रॉफिटेबल असतो आणि कंपनीला अजून वाढवायचं असतं, समजा कंपनी महाराष्ट्रात काम करते, त्याला ऑल इंडियात काम करायचंय, समजा इंडियात काम करते, त्याला बाहेरच्या देशांमध्ये एक्सपांड करायचंय, तिकडे ऑफिसेस, मार्केटिंग एक्सपेन्स, नवीन नवीन टॅलेंटेड लोक त्यांना हायर करायचे, तर ह्यासाठी पैसा लागणार आहे. आणि तो पैसा मग कंपनी काय करते, दोन ऑप्शन असतात, एक तर बँकेकडनं कर्ज घ्यायचं, नाहीतर शेअर होल्डरला शेअर विकून पैसे उभे करायचे. बँकेकडनं कर्ज घ्यायचं म्हटलं तर बँक मागते मॉर्गेज, मॉर्गेज द्या, हे करा ते करा, आणि बँक मोठ्या प्रमाणावरती काय आपल्याला एवढं लोन कुठल्याही कंपनीला बँक ऑफर करत नाही. त्याच्यामुळे कंपन्यांकडे चांगला पर्याय असतो की पब्लिकला पार्टनर करून घ्यायचं आणि पब्लिकच्या फंड मधून एक्सपान्शन करायचं आणि बिझनेस मोठा करायचा आणि पार्टनर म्हणून त्यांना प्रॉफिट पब्लिकला शेअर करायचा. लक्षामध्ये त्याला म्हणायचं IPO. आता फॉर एक्झाम्पल आज बर्गर किंगचा IPO लॉन्च झालाय, बरोबर आहे.
कुठला आयपीओ लॉन्च झाला आज? बऱ्याच लोकांनी त्याला अप्लाय केलं असेल. तर आज दोन डिसेंबर ते चार डिसेंबर त्याचं काय आहे, अलॉटमेंटची ही तारीख आहे, सॉरी अलॉटमेंटच म्हणतो, बुकिंगची त्याची हे ऑर्डर प्लेस करण्याची मुदत आहे दोन डिसेंबर ते चार डिसेंबर, तीन दिवस आपल्याला मुदत आहे. आज होती, आज आहे, तुम्ही आताही ऑर्डर प्लेस करू शकता मोबाईल ऍपवरून. आज आहे, उद्या आहे आणि परवा आहे, असं तीन दिवस तुम्ही दोन डिसेंबर ते चार डिसेंबर तुम्ही त्याच्यामध्ये अप्लाय करू शकता. आलं लक्षामध्ये? कसं अप्लाय करायचं तेही मी तुम्हाला सांगतो. तर पर्पज लक्षात आला मित्रांनो, आयपीओ म्हणजे डायरेक्ट पैसे कंपनीच्या अकाउंटला जातात. आता कंपनी एनएसई आणि बीएसई ह्या मोठ्या एक्सचेंजवर जर आयपीओ लॉन्च करायचं म्हटलं एनएसई बीएसई एक्सचेंजवर, तर मिनिमम पाचशे करोडचा आयपीओ लॉन्च करावा लागतो. किती? मिनिमम पाचशे करोड, हे लक्षात घ्या. आणि आता पाचशे करोडचा आयपीओ जर लॉन्च करायचा असेल तर कंपनीला मिनिमम पर इयर पाच पन्नास कोटी प्रॉफिट पाहिजे. सेबीचा रूल आहे, सेबीचा गाईडलाईन आहे. आता सेबी कुठल्याही आलतू फालतू कंपनीला आयपीओ लॉन्च करून देत नाही, हे मित्रांनो स्पष्ट आहे. आता सेबी खूप स्ट्रिक्ट झालंय. पूर्वी चालायचं कुठल्या गोष्टी पूर्वीच्या काळामध्ये ऑफलाईन होतं, त्यावेळेस भरपूर जमान्यामध्ये हे व्हायचं, ऑफलाईनच्या वेळेस फ्रॉड वगैरे व्हायचे. हर्षद मेहता स्कॅम तुम्ही पाहिलेला आहे ऑफलाईनच्या ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने तो हे झाला. आता ऑनलाईनच्या ह्याच्यामध्ये जमान्यामध्ये मित्रांनो अशा गोष्टी शक्यच नाहीयेत. आलं लक्षामध्ये तुमच्या? तर सगळ्यात महत्वाचं की ज्यावेळेस कंपनीला आपल्याला आपण कुठल्या मुद्द्यावरती होतो की ऑनलाईन पद्धतीने आपण हे सगळं आपण आयपीओ बुकिंग करू, बाय करू शकतो. ऑनलाईन पद्धतीने सगळं झालेलं आहे, सगळं डीमॅट अकाउंट आपल्या हे सगळं सेफली सगळं काम होतं. तर कंपनी आयपीओ ज्या कंपनीला पन्नास करोड प्रॉफिट असतो वर्षाला, तीच कंपनी पाचशे करोडचा आयपीओ लॉन्च करू शकते टेन टाइम्सचा. कुठल्याही कंपनीला तिच्या प्रॉफिटच्या दहापट किमतीचा आयपीओ लॉन्च करायला अलाउड असतं. समजा एखाद्या कंपनीला शंभर करोडचा प्रॉफिट आहे वर्षाला, तर ती कंपनी हजार करोडचा आयपीओ लॉन्च करू शकते. एखाद्या कंपनीला एक हजार करोडचा प्रॉफिट आहे, ती कंपनी दहा हजार कोटीचा आयपीओ लॉन्च करू शकते वर्षाला. वर्षाला पन्नास कोटी प्रॉफिट असेल तर कंपनी मॅक्सिमम पाचशे करोडचा ten times to fifteen times पर्यंत दहा ते पंधरा पट कंपनी आयपीओ लॉन्च करू शकते. आणि ज्या कंपनीला मागच्या कंटिन्युअसली तीन वर्षापासून प्रॉफिटमध्ये असतो तेवढा प्रॉफिट पन्नास करोड पन्नास करोड पन्नास करोड किंवा त्याच्यापेक्षा जास्त असा मॅक्सिमम मागच्या तीन वर्षापासून असेल तर असेच कंपनी मित्रांनो एनएसई बीएसई मध्ये आयपीओ लॉन्च करू शकते. बाकी छोटे आयपीओ पण असतात, एसएमई आयपीओ म्हणतात, दहा करोड वीस करोड पन्नास करोड शंभर करोडचेही आयपीओ असतात. तर छोटे आयपीओ जे छोटे व्यावसायिक आहेत, छोटे छोटे दुकानदार आहेत, ज्यांचा चांगला प्रॉफिटेबल मॉडेल आहे, छोटी सिस्टीम आहे, असे लोक दहा कोटी वीस कोटी पन्नास कोटी देखील शंभर कोटी देखील बीएसईच्या छोटे आयपीओ पण आहेत बीएसईला, त्याला म्हणायचं S M E small medium enterprises I P O, S M E I P O म्हणतात त्याला. तर तुमच्यापैकी आपल्या मराठीमध्येही काही उद्योजक असतील जे उद्योजक आता माझा व्हिडिओ लाईव्ह मध्ये पाहत असतील, तर असे उद्योजक देखील तुमचा स्वतःचा आयपीओ तुम्ही लॉन्च करू शकता. तुम्ही छोटा आयपीओ पण लॉन्च करू शकता आणि तुम्ही मोठा आयपीओ पण लॉन्च करू शकता. मी आपल्या मराठी उद्योजकांना माझं हेच सांगणं असतं की मराठी माणसाने आपल्या व्यवसायामध्ये आलं पाहिजे, जास्तीत जास्त लोकांनी व्यवसाय सुरू केला पाहिजे.
आणि लोकांना रोजगार दिला पाहिजे, जेणेकरून आपल्या इकॉनॉमीला बूस्ट होईल, आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला याचा खूप सारा सपोर्ट आपल्या उद्योजकांकडनं मित्रांनो होणार आहे. लक्षामध्ये? तर तुम्ही छोटे छोटे आयपीओ एनएससी बीएसईच्या बीएसई मध्ये तुम्ही एसएमई स्मॉल मीडियम एंटरप्राइजेसचा आयपीओ देखील पन्नास कोटी, दहा कोटी, वीस कोटीचा लॉन्च करू शकता. आलं लक्षामध्ये? आणि तिथून पैसे तुम्ही उभा करू शकता. कुठली गोष्ट अवघड नाहीये. की प्रत्येक आपल्या मराठी व्यावसायिकांनी, उद्योजकांनी मोठ्या लेवलला विचार केला पाहिजे, लोकांना कसा रोजगार देता येईल, लोकांना कसं जास्तीत जास्त फायदा होईल, ह्या गोष्टीकडे मित्रांनो आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम केलं पाहिजे. आणि आपल्याला आपल्या कारण आपण अगोदर आपल्याकडे असलं तरच आपण लोकांना देऊ शकतो. त्याच्यामुळे सगळ्यांना माझं हेच सांगणं असतं, थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करा मार्केटमध्ये, चांगल्या चांगल्या कंपन्यांमध्ये पैसे लावा, पैशाला कामाला लावा. पाच दहा वर्षानंतर दररोज पैशांसाठी काम करायची गरज आपल्याला लागली नाही पाहिजे मित्रांनो. हे मेन त्याच्यामध्ये तात्पर्य आहे. चला तर आयपीओ लक्षात आला सगळ्यांच्या. कंपनी आयपीओ का लॉन्च करते? तर जी कंपनी प्रॉफिटमध्ये असते अशाच कंपनीला सेबीने आयपीओ लॉन्च करायला अलाउड केलेला आहे. आणि आयपीओ लॉन्च करायला मिनिमम मोठ्या एक्सचेंजला एनएससी बीएसई ला मोठा आयपीओ लॉन्च करायचा असेल तर पाचशे करोडचा मिनिमम आयपीओ ची साईज आपल्याला त्याच्यामध्ये असावी लागते. आणि मागच्या तीन वर्षापासून कंपनीला कंटिन्युअसली प्रॉफिट असावा लागतो. तुमचे काही प्रश्न असतील तर नंतर मी कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये मित्रांनो घेईलच, काळजी करू नका. आता दुसरा मुद्दा, आयपीओ बाय कसा करायचा? तुमच्या लक्षात आलं प्रायमरी मार्केटमध्ये पैसे, आयपीओ म्हणजे काय, कंपनी काय आयपीओ लॉन्च करते, तर कंपनीला व्याज द्यायचं रिस्क नको बाबा, बँकेकडनं पैसे घ्यायच्या ऐवजी बँकेकडनं पैसे घेतले, वेळेवरती बिझनेस नाही झाला, हप्ता नाही गेला, मध्येच कोरोना आला, बरोबर का? असं काही जर भानगडी झाल्या तर प्रॉब्लेम मध्ये येतात लोक. त्याच्यामुळे काय करतात की बाबा डायरेक्ट शेअर होल्डरचाच पार्टनर करून घेऊ, लोकांनाच पार्टनर करून घेऊ. लोकांना पार्टनर करून घेतलं तर काय की टेन्शन नाही बाबा, लोकांमध्ये प्रॉफिट पण वाटला जाईल आणि लॉस पण. आता लॉसला पण पार्टनर असतो आपण, पण लॉसला पार्टनर असतो म्हणजे काय? आता तुम्ही म्हणाल सर शेअर होल्डर प्रॉफिटला पण पार्टनर आणि लॉसला पण पार्टनर, बरोबर का नाही? मग काय, मी जर एखाद्या कंपनीचे शेअर घेतले तर मग मला लॉस भरून द्यावा लागेल का? कंपनीला जर लॉस झाला तर मग मला लॉस भरून द्यावा लागेल का? येस ऑर नो मला कमेंट करून सांगा. जर कंपनीला लॉस झाला तर आपल्याला आणखीन पैसे देऊन लॉस भरून द्यावा लागेल का? तुमचं नॉलेज मला टेस्ट करायचं, चला येस ऑर नो, तुमचं काय मत आहे मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि प्रत्येकाच्या कमेंट आल्या पाहिजेत. येस ऑर नो, आपल्या कंपनीला जर लॉस झाला तर शेअर होल्डरला लॉस भरून द्यावा लागतो का स्वतःच्या खिशातून पैसे टाकून? येस किंवा नो असं मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुमचा काय गेस आहे, तुम्हाला काय वाटतं. तर मित्रांनो चला पटापट कमेंट करा, मी कमेंट वाचतोय, जास्त वेळ जायला नको, खूप नॉलेज घ्यायचंय. आजचा टॉपिक खूप नॉलेजेबल आहे, खूप वेगवेगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला चर्चा करायची, त्याच्यामुळे जास्त वेळ घालवायचा नाहीये. चला बरेच लोक घाबरले त्याच्यामुळे नो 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 कमेंट करतायत असं वाटतंय, बरोबर का नाही? की यार मी शेअर घेतले तर मला पदर पैसे द्यावे लागतील का काय? दोन चार लोक आहेत की येस येस करतायत कमेंट, पण मॅक्सिमम लोक काय करतायत, मॅक्सिमम लोकांच्या कमेंट इथं साईडला लॅपटॉप आहे मित्रांनो, मी कमेंट नाही तुम्ही म्हणाल की सर कुठं बघतात, शेजारी दुसरा लॅपटॉप असतो, कारण इथं समोर बोलत असतो, इकडे वेगळं हे असतं टर्मिनल असतो आणि शेजारी वेगळा टर्मिनल असतो, त्याच्यामुळे मला कमेंट वाचण्यासाठी तिकडे दुसऱ्या लॅपटॉप मशीन मध्ये पाहावं लागतं. तर बऱ्याच लोकांनी नो कमेंट आलेले आहेत बरं का, तर बरोबर उत्तर दिलेलं मित्रांनो. तर नो म्हणजे शेअर होल्डरला पैसे भरावे लागत नाही का, तर समजा लॉस झाला कंपनी तर शेअरच्या किमती कमी येतात, शेअरची प्राइस डाऊन होते, म्हणजे प्राइसच्या ह्याच्यामध्ये आपल्याला लॉस होतो, पण कंपनीला पदर लॉस भरून द्यावा लागतो असं त्याच्यामध्ये शेअर होल्डरला नाहीये लक्षामध्ये, कारण कंपनीच्या ऍक्च्युअल ऍसेट असतात त्या खूप मोठ्या असतात, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाहीये लक्षामध्ये, त्याच्यामुळे घाबरू नका. एक सुटकेचा श्वास टाका बिंदास, किंवा बरं झालं बाबा की <laughs> कंपनी लॉस मध्ये गेली तर मला कमीत कमी <laughs> जे पैसे लावले ते ठीक आहे, पण पदर भरावे नाही लागणार. पण मित्रांनो चला जोक पार्ट्स जोक्स बाजूला सोडून द्या. कुठल्याही कंपन्या मार्केटमध्ये ज्यावेळेस शेअर लिस्ट करतात तर आता प्रॉफिटेबल कंपन्याच मार्केटमध्ये शेअर लिस्टिंग करू शकतात आणि आपल्याला सगळा स्टडी असतो आपला, कुठल्या शेअर घ्यायचे, कुठल्या कंपन्यांचे घ्यायचे, चांगले प्रमोटरचे शेअर घ्यायचे, चांगल्या प्रॉफिट मधल्या कंपन्यांचे शेअर्स घ्यायचे, चांगला सेल्स असणाऱ्या कंपन्यांचे शेअर्स घ्यायचे, कर्जमुक्त कंपन्यांचे शेअर्स आपण घ्यायचे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित शिकलं पाहिजे आणि शिकून आपण मार्केटमध्ये मित्रांनो काम केलं पाहिजे. थोडंसं माहिती असणं, अभ्यास असणं सुद्धा शेअर मार्केटमध्ये काम करण्याच्या अगोदर गरजेचं असतं. नाहीतर नवीन लोक ह्याचं त्याचं ऐकून काम करतात, तिकडचं तिकडचं टीव्हीचं बघून, आणि मग मार्केटमध्ये फसतात आणि मग थोडंसं पन्नास हजार, एक लाख, दोन चार लाख रुपये गेले की मग मार्केटमध्ये शहाणे होतात, बरोबर का नाही? किती लोकांचा लॉस झाला एकदा एम ई मी अशी कमेंट करा, किती लोकांचा ट्रेडिंगमध्ये मार्केटमध्ये लॉस झालाय एकदा एम ई मी असं कमेंट करा. जरा दुःख बाजूला निघू द्या तुमचं, बाहेर निघू द्या, भावना व्यक्त करा जरा, कमीत कमी माझ्या समोर तरी खरं बोला, जे आहे ते सत्य बोलायचं, सगळ्यांना कळू द्या. तर चला आता आता आपला मेन चला मेन मुद्दा काय होता की I P O काय असतं, कसं आहे ते एकदा आपण ते तर बघितलं. आता आपण हे करूयात, काय करूयात, कसा बाय करायचा I P O bye कसा करायचा ह्याच्याबद्दल आपण डिस्कस करूयात. काय काय होतं बोलता बोलता कधी कधी माझी लिंक तुटते, त्याच्यामुळे मी विसरतो, थोडंसं जरा समजून घेत चला. तर बाय कसा करायचा लक्षामध्ये, तर बाय करण्याच्या मध्ये सगळ्यात सोपी प्रोसिजर, I P O buy करण्याची सगळ्यात सोपी प्रोसिजर मित्रांनो, आपल्याला I P O bye करायचा तर तो आपल्या मोबाईल ऍप मधून काय करायचा, ब्रोकरच्या मोबाईल ऍप मधून. आणि I P O bye करण्यासाठी डीमॅट अकाउंट हे कंपल्सरी आहे, कारण शेअर हे डीमॅट अकाउंटला स्टोअर होतात. मग I P O आपण दोन पद्धतीने बाय करू शकतो, आपल्या मोबाईल बँकिंग मधून किंवा आपल्या ब्रोकरच्या वेबसाईटवरून. ब्रोकरच्या वेबसाईट किंवा ब्रोकरचं जे आपलं ऍप असतं त्याच्यावरून आपण मित्रांनो हे करू शकतो, आपण I P O bye करू शकतो, किंवा आपल्या फोन बँकिंग वरून, मोबाईल बँकिंग वरून देखील आपण I P O bye करू शकतो. हे सगळे जे ऍप आलेले आहेत त्याच्यावरूनही आपण I P O bye करू शकतो. किती लोक ब्रोकरचं मोबाईल ऍप वापरतात, मोबाईल ऍपवरून किती लोक बाईंग सेलिंग करतात, किंवा मोबाईल ऍप किती लोकांकडे आहे टर्मिनलचं, तर एकदा यस अशी कमेंट करा. किती लोकांकडे मोबाईल ऍप आहे त्यांनी एकदा यस अशी मला चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा.
लक्षामध्ये खूप सिम्पल प्रोसेस आहे आयपीओ लॉन्च करण्याची, आयपीओ बाय करण्याची. तर मी तुम्हाला ते सांगतो. आज सगळ्यांनी आपलं लेक्चर झालं की आयपीओ बाय करून पहा. बर्गर किंगचा आयपीओ आलेला आहे आज, म्हणून मी आवर्जून हा व्हिडिओ आज घेतला आयपीओ बद्दलचा. बर्गर किंगचा आयपीओ आज, उद्या आणि परवा तीन दिवस आपण बाय करू शकतो. लक्षामध्ये तर बर्गर किंगचा आयपीओ आलेला आहे आता, आज आपल्याला बाय करण्याची संधी आहे. आज आपलं लेक्चर संपल्यानंतर पण तुम्ही ऑर्डर टाकू शकता किंवा उद्या परवा चार तारखेपर्यंत मित्रांनो तुम्हाला ऑर्डर टाकता येईल. लक्षामध्ये तर ऑर्डर कशी टाकायची तर आपल्या मोबाईल ऍपवरून सांगतो. सिम्पल, बरेच लोक मोबाईल ऍप युज करतायत. जो लोक ट्रेडर आहेत बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के ट्रेडर मोबाईल ऍप युज करत असतात, म्हणून सिम्पल मोबाईल ऍपवरची प्रोसिजर तुम्हाला मी सांगतो. बघा, मोबाईल ऍपमध्ये जिथं आपण ट्रेडिंग करतो ना, ट्रेडिंग ट्रेड ऑप्शन असतो मोबाईल ऍपमध्ये. मोबाईल ऍपमध्ये जिथं ट्रेडचा ऑप्शन असतो, ट्रेड असं ऑप्शन असतो जिथे, बरोबर का नाही, ट्रेड बाय सेल आपण जिथे करतो ना तिथं ट्रेडमध्येच एक ऑप्शन असतो आयपीओ. मोबाईल ऍप मधून आपण जिथून ट्रेड करतो त्या ट्रेडच्या तिथंच ऑप्शन असतो आयपीओ. आयपीओ नावाचा ऑप्शन असतो आणि आयपीओ वरती आपण क्लिक केलं की तिथं आज कुठला आयपीओ सध्या करंट चालू आहे ते आयपीओ ची लिस्ट तिथे दिसते आपल्याला. आता सध्या बर्गर किंगचा आयपीओ चालू आहे तर तुम्हाला तिथं बर्गर किंग असा आयपीओचं नाव दिसेल. त्या बर्गर लक्षात आलं, पहिल्यांदा ट्रेडमध्ये जायचं, मोबाईलमध्ये जिथं ट्रेडिंग करतो त्या ट्रेडमध्ये जायचं, तिथं आयपीओचा ऑप्शन असतो. आयपीओ वरती क्लिक केलं की जो आयपीओ ओपन आहे तो आयपीओ आपल्या समोर ओपन होतो. आयपीओ ओपन झाला की त्याच्यावरती क्लिक केलं की तिथं अप्लाय म्हणून बटन असतं, अप्लाय. आता अप्लायच्या अगोदर तिथं विचारतात ते लॉट किती घ्यायचे, लॉट एक लॉट, दोन लॉट, तीन लॉट, पाच लॉट. आता बर्गर किंगचा समजा लॉट साईज किती, अडीचशे शेअरची लॉट साईज आहे आणि साठ रुपये किंमत आहे. अडीचशे शेअरची लॉट साईज आहे आणि साठ रुपये किंमत आहे, म्हणजे पंचवीस सक दीडशे, म्हणजे पंधरा हजार रुपये तुम्हाला लागतात अडीचशे शेअर घ्यायला. अडीचशे शेअर गुणिले साठ रुपये किंमत, म्हणजे तुम्हाला किती पैसे पाहिजेत तर पंधरा हजार रुपयाला एक लॉट. रिटेल इन्व्हेस्टर, तुम्ही आम्ही कोण आहेत, रिटेल इन्व्हेस्टर आहेत. रिटेल इन्व्हेस्टर किती शेअर किती लॉट घेऊ शकतो, एक लॉट ते तेरा लॉट, म्हणजे जवळपास दोन लाखापर्यंत रिटेल इन्व्हेस्टर दोन लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट आयपीओ मध्ये करू शकतो. दोन लाखाच्या पुढची इन्व्हेस्टमेंट असेल तर त्याला म्हणायचं H N I investor. H N I category मधून मग आपल्याला अप्लाय करावी लागते आणि एच एन I category मधूनही आपण अप्लाय करू शकतो. आणि तिसरे जे असते कॉर्पोरेट क्लायंट, एक रिटेल क्लायंट, दुसरा एच एन I client आणि तिसरा कॉर्पोरेट क्लायंट. कॉर्पोरेट क्लायंटला तुम्हाला कंपनीचं प्रायव्हेट लिमिटेडचं तुमचं अकाउंट असणं गरजेचं असतं. लक्षामध्ये अशा तीन कॅटेगरी मधून मित्रांनो आयपीओ लॉन्च करता येतो. आता जनरली आपण रिटेल लोक असतात जास्त, म्हणून रिटेल लोकांबद्दल मी रिटेल इन्व्हेस्टर बद्दल आपण चर्चा करूया. समजा आपण दोन लॉट घेतले किंवा एकच पकडू आपण, एक लॉट घेतला आपण, तिथं टाकलं एक लॉट, ते एक लॉट केलं आणि अप्लाय नाव वरती म्हणलं, अप्लाय वरती क्लिक केलं तर ते विचारतं की तुम्हाला पेमेंट कसं भरणार तुम्ही हे पैसे. तर सगळ्यात सिम्पल ऑप्शन आलेला आहे तिथं युपीआय, भीम युपीआय आयडी, आणि दुसरा असतो ASBA, application supported by block amount, त्याला आसबा म्हणतात. ते डायरेक्ट बँकेमधले अमाऊंट ब्लॉक होते. आणि एक असतं भीम युपीआय थ्रू आपण अमाऊंट ब्लॉक करू शकतो. आता अमाऊंट ब्लॉक म्हणजे काय की बाबा आपण जर ह्याला आयपीओ ला हे केलं, आपण काय म्हणतात आपण अप्लाय केलं तर आपले तेवढे पैसे बँकेमधून होल्ड होतात. बँकेमधून काय होतात, आपले पैसे तेवढे होल्ड होतात, ते पैसे आपण विड्रॉल करू शकत नाही, हे लक्षात घ्या. आता सगळ्यात सोपं काय आहे, आसबा म्हणजे काय, तुम्ही बँकेमध्ये मग काय करावं लागतं तुम्हाला, आसबाचा फॉर्म एक तिथं आपण आसबा म्हणून क्लिक केलं, दोन्ही सांगतो तुम्हाला, आसबा पण सांगतो आणि भीम युपीआय आयडी पण सांगतो. भीम युपीआय आयडी सगळ्यात सोपं आहे, आपल्या फोन पे, गुगल पे, पेटीएम वरून आपल्याला बाय करता येतं. चला तेही तुम्हाला सांगतो किंवा तुमच्या मोबाईल ऍपमधूनही करू शकता. तर अगोदर आसबाचं सांगतो. आसबा म्हणजे काय की बाबा तुम्ही आसबा सिलेक्ट केलं तर तिथे एक फॉर्म येतो, त्या फॉर्मवरती माहिती भरायची, त्याची प्रिंट आउट काढायची, सही करायची आणि बँकेत द्यायची, त्याला म्हणायचं ASBA, application supported by block amount. बँकेमध्ये तो फॉर्म द्यावा लागतो, पण आता फॉर्मची झंझटगिरी आपल्याला करायची नाहीये. दुनिया जग ऑनलाईन झाले, आपल्याला स्मार्ट झालं पाहिजे. सिंपल गोष्ट आहे, तिथे सिलेक्ट करायचं युपीआय, काय करायचं सिलेक्ट तिथं युपीआय आयडी. आता युपीआय तुमचा सगळ्यांकडे फोन पे, गुगल पे, पेटीएम असतं किंवा फोन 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 बँकिंगचं ऍप असतं, तर तिथं आपला भीम युपीआय आयडी असतो. आता फॉर एक्झाम्पल समजा फोन पे, फोन पे वरती जर तुम्हाला तुमचा भीम युपीआय आयडी तुम्ही कुठं पाहणार, तर समजा फोन पेचं तुम्हाला उदाहरण देतो. फोन पेचं आपलं समजा हे, तर फोन पे ओपन केलं, जिथं आपला डाव्या हाताला फोटो असतो, बरोबर का नाही, डाव्या हाताच्या वरच्या कॉर्नरला आपला फोटो असतो, त्या फोटोवरती तुम्ही क्लिक केलं की तिथं खाली येतं my Q R code, my Bhim U P I I D. त्या माय भीम युपीआय आयडी वरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला कळतं तुमचा भीम युपीआय आयडी कुठला आहे. चला कोणीतरी आठवण काढली वाटतं, तुमच्यापैकीच कोणतरी असेल. चला ठीक आहे. भीम युपीआय आयडीचं लक्षात आलं तुमच्या कसं पाहायचं, तर भीम युपीआय आयडी म्हणजे काय की आपल्याला जो आपल्याला फोन पे, गुगल पे किंवा तुमच्या बँक ह्याच्यावरून मिळतो, तिथं भीम युपीआय आयडी सिलेक्ट केला, तिथं म्हणजे मोबाईल नंबर असतो at the rate Y B L, at the rate U Kotak, at the rate H D F C, असा आपला भीम युपीआय आयडी असतो, बरोबर का नाही. आणि मग भीम युपीआय आयडी तिथं टाकला तर तिथं आपलं आणि प्लेस ऑर्डर म्हटलं की ती ऑर्डर आपली प्लेस प्लेस होते, ते म्हणतं ऑर्डर सक्सेसफुल. तिथं काय येतं ऑर्डर सक्सेसफुल. आता ऑर्डर सक्सेसफुल झाली की मग आपल्याला काय होतं, नोटिफिकेशन येतं. कुठं आपल्या समजा फोन पेचा आपण टाकलाय तर आपल्या फोन पेला काय होतं, नोटिफिकेशन येतं. आपण जर समजा गुगल पेचा टाकला तर गुगल पेला आपल्या नोटिफिकेशन येतं. आपण जर समजा बँकेचा टाकला युपीआय आयडी तर बँकेचा आपल्याला मेल येतो किंवा बँकेच्या मोबाईल ऍपवर नोटिफिकेशन येतं किंवा बँकेच्या मेलवर नोटिफिकेशन येतं आपल्याला, जो आपला रजिस्टर मेल आयडी आहे त्याच्यावर. आलं लक्षामध्ये? तर ते कन्फर्मेशन विचारतं आपल्याला. काय विचारतं? कन्फर्मेशन. आता हे एक लक्षात घ्या, जर आपण मार्केट हवर्स मध्ये जर अप्लाय केलं तर लगेच एक तासामध्ये आपल्या युपीआय आयडीला म्हणजे आपल्या फोन पेला नोटिफिकेशन येतं. आणि जर आपण मार्केट क्लोज झाल्यानंतर जर आपण ऑर्डर प्लेस केली, समजा तुम्ही आता ऑर्डर प्लेस केली, बरोबर का नाही, आपलं लेक्चर संपलं साडेआठ वाजता, तुम्ही ऑर्डर प्लेस केली तर तुमचं दुसऱ्या दिवशी नोटिफिकेशन येईल तुम्हाला दहा नंतर. दुसऱ्या दिवशी दहा नंतर तुम्हाला मार्केट हे बँकिंग हे चालू झालं, बँकिंग सिस्टीम, की दुसऱ्या दिवशी तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. आलं लक्षामध्ये? सिंपल गोष्ट आहे, मोबाईल ऍप मध्ये जायचं, ट्रेड मध्ये जायचं, तिथे आयपीओ असतो, अप्लाय नाव म्हणायचं, तिथं फक्त आपला भीम युपीआय आयडी टाकायचा आणि ऑर्डर प्लेस करायची. सिंपल, एकदम सिंपल आहे. जसं आपण शेअर बाय करतो ना, तेवढं सिम्पल आहे हे करायचं, त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि दुसरी गोष्ट, एकदा ते नोटिफिकेशन आलं आपल्या मोबाईल ऍपवरती, त्याच्यावरती फक्त अप्रूव्ह म्हणायचं त्याला. अप्रूव्ह झालं की तुमचे तेवढे पैसे ब्लॉक होतात आणि तो IPO आपला आपल्या नावाने मग तो जर लागला, आता बुक ह्याचं कधी आहे, हा बुक बिल्डिंग IPO असल्यामुळे ह्याचं दोन ते चार आपल्याला हे म्हणजे अप्लाय करायला डेट आहे दोन ते चार डिसेंबर. त्याच्यानंतर नऊ डिसेंबरला अलॉटमेंट आहे, म्हणजे आपल्याला IPO लागला का नाही आपल्याला समजतं, अलॉटमेंट झाली का नाही. आणि चौदा डिसेंबरला लिस्टिंग आहे, म्हणजे चौदा डिसेंबरला तो IPO लॉन्च होणार एक्सचेंजला, एनएसई बीएसईच्या टर्मिनल वरती आपल्याला बर्गर किंगचा बर्गर किंगचा शेअर दिसणार. आणि मग तेव्हापासून तो गेला चौदा डिसेंबरला सेकंडरी मार्केटमध्ये. आता आता जे आपण पैसे भरणार ते बर्गर किंगला डायरेक्ट कंपनीला जाणार. चौदा तारखेनंतर ते पैसे आपल्यामध्येच फिरणार, लोकांमध्येच फिरणार. लक्षात आलं? तर हे प्रायमरी मार्केट झालं. चौदा तारखेनंतर बर्गर किंग जाणार सेकंडरी मार्केटमध्ये. अशा पद्धतीने हे, आणि त्याचं मग लाईफ टाईम आयुष्यभर मग त्या शेअरचं बाईंग सेलिंग डिमांड सप्लाय चालू राहणार. अशा पद्धतीने मित्रांनो शेअर मार्केटमध्ये शेअर्स लॉन्च होतात. शेअर कसा बाय करायचा हेही मी तुम्हाला सांगितलं, सोपं आहे एकदम.